भावसार समाज बहुउद्देशीय संस्था संचालित Bhavsar organisation of social service बॉसच्या माध्यमातून राज्यस्तरीय दहावी-बारावी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा शिर्डी येथील श्री साई संकुल इंग्लिश मीडियम स्कूल येथे संपन्न झाला. यावेळी राज्यातील विविध जिल्ह्यातून विद्यार्थी आले होते. कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर म्हणून संस्थेचे चेअरमन तानाजी वामनराव गोंडकर तर कार्यक्रमाचे अध्यक्ष वर्षा बोंबले हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते हिंगलाज माता प्रतिमेचे पूजन करण्यात येऊन गुणवंत विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह, प्रशस्तीपत्र देण्यात आले. तसेच त्यांना लाँग रजिस्टर, सहा वह्यांचा संच व श्री साईबाबा वर आधारित धार्मिक पुस्तके देण्यात आली. त्या प्रसंगी व्यासपीठावर भाऊराव बालमुकुंद राजकुवर पुलगाव, सतीश धारसकर, संस्थेचे चेअरमन गोंडेकर साहेब, संस्थेचे अध्यक्ष कैलास भावसार, गिरीश रमणलाल भावसार उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन नीता सचिन भावसार कुते यांनी केले. कार्यक्रम यशस्वीरितेसाठी प्रवीण सीताराम भावसार, वर्षा बोंबले, सतीश धारसकर, सीमा क्षीरसागर, अजय फटाले, शीला माळवे, डॉक्टर विजयराव जिरापे, ज्योती हिवारे, नितीन पतंगे, कोमल भावसार, अशोक व्यंकटराव राखोडे, सावलीताई भावसार, अभय येवळे, रोहित भावसार, कैलास मुकुंद भावसार यांनी परिश्रम घेतलेत.
अक्षय मीडिया प्रस्तुत अर्थात ए एम पी व्हिडिओ घेऊन येत आहेत नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी. यात आपल्याला प्रेमकथा, कविता, यश, निवड आणि विविध घडामोडींचा मागोवा पाहायला मिळेल. मग वाट कसली बघताय? आत्ताच संतोष भवसार म्हणजेच ए एम पी चॅनलला सबस्क्राईब करा.